हाय, हॅलो सगळ्यांना, सर्वात प्रथम गुड मॉर्निंग. तर आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आम्ही आलेलो आहे रामेश्वरमध्ये. तर आता आम्ही ना 22 कुंडांचं जे स्नान आहे, तर आम्ही चाललेलो आहे आता 22 कुंडामध्ये स्नान करायला. तर चला, तुम्हाला दाखवते मी 22 कुंड कसं आहे ते पण. चला. एवढे माणसं आहेत, आम्ही सगळे 160. तर चला.
तर ह्याच मंदिरात रामेश्वरचं कुंड आणि मंदिर पण आहे. याला चार दरवाजे आहेत. तर बघा, आम्ही सगळे हे 160 लोक होतो. तर बघा, आम्ही चाललो होतो, आमची सगळी गर्दी झाली होती. तर बघा, आतमध्ये गेल्या पहिल्यांदा आम्ही मी स्नान करणार होतो 22 कुंडांचं. तर इकडं बघा, हे असं आम्हाला वाटलं का मोठा कुंड असेल, पण असं नव्हतं. असे 22 कुंड होते विहिरीसारखं आणि असं बादलीने पाणी हे करून प्रत्येकाला वतायचं होतं. म्हणजे 22 याच्यावर जावंच तोर पूर्ण माणूस भिजत होतं बघा. तर पूर्ण आमची आंघोळ झाली होती. म्हणजे असं बघा, खूप गर्दी होती. आणि हा 15वा कुंड होता बघा इथं. तर खूप मोठा कुंड होता हा, पण तरी पण तो असंच हे करीत होते बघा इथं. हा कुंड आहे 15वा. तर असं करीत करीत आम्ही सगळे 22 कुंड पूर्ण केले बघा इकडं.
अशा प्रकारे आमचं 22 कुंडाचं स्नान पण झालंय बघा. असं स्नान होतं हे. इकडून आम्ही आलो, इकडं 22व्या कुंडांचं स्नान घेऊन आम्ही आता आलेलो आहे. तर चला, इकडं वैशाली जाऊन उभा राहिलेली आहे. तर चला आता.
इकडं बघा, हे असे एका लाईनीमध्ये महादेवाच्या पिंडी होत्या बघा.
चला, तर आता आमचं स्नान झालेलं आहे. आता आम्ही दर्शनाला चाललेलो आहे. तर बघा, असं लावलंय, असं बघा आम्ही लावलंय. खूप छान दिसतंय. आम्ही दोघींनीच लावलंय, बाकीच्या
पैसे नव्हते ना सुट्टे.
हा, त्याच्यामुळं आम्ही दिले पाच पाच, 10 मध्ये दोघी आहे ना का? तर चला, आता दर्शनाला जाऊ आपण.
आम्ही गायचे दर्शन घेतो.
हा, घ्या.
आणि वर जातो.
खूप छान मंदिर आहे, रामेश्वरचं हे मंदिर आहे बघा. अजून काम चालू आहे या मंदिराचं बघा. इकडं इकडं मूर्त्या बसवायच्या राहिलेल्या आहेत. बघा, इकडं मूर्त्या बसवायच्या राहिलेल्या आहेत अशा. आणि इकडं खूप छान अशा मूर्त्या बसवलेल्या आहेत. खूप छान मंदिर आहे हे. तर बघा बघा, हे केळींचं असं मस्त तोरण बनवलं इथं. खूप छान आहे, खूप मस्त आहे, खूप भारी वाटतं इकडं.
रामेश्वरच्या मंदिरामध्ये बघा, हा नंदी किती मोठा आहे, खूप मोठा आहे. असा नंदी मी कुठंच पाहिला नव्हता. तर बघा, आता मोबाईल अलाउड नाही त्याच्यामुळे ना, तर मग फोटो नाही घेणार. तर बघा, फोटो अलाउड नाही, त्याच्यामुळे आता मी पूर्ण तुम्हाला नाही दाखवू शकत. बघा, आमचं दर्शन झालेलं आहे आता रामेश्वरचं. तर आता आम्ही चाललेलो आहे रूमवरती. तर आता फ्रेश होऊन आम्ही खरेदीला पण जाणार आहे. चला बघ आता.
तुम्ही पण या.
हा,
तुम्ही पण या.
तर बघा, आम्ही सगळ्याजणी चाललेलो आहे शॉपिंगला. तुम्ही पण चला आमच्यासोबत शॉपिंगला, सगळ्याजणी आम्ही. तर चला.
खरं तर आम्ही निघलो होतो शॉपिंगला, पण आधार कार्ड राहिलं होतं. बालाजीला आधार कार्ड लागतंय, तर त्याचा आम्ही झेरॉक्स काढला एक. आणि तिथं आम्हाला समजलं का इकडं बीच पण आहे, अरबी समुद्र आहे बघा हे. तर आम्ही आलो मग अरबी समुद्रामध्ये. तर इकडं काय मुलींचं फुल एन्जॉय चालला होता बघा. म्हणला नाही का थोडंसं इथं एन्जॉय करून मग आपण जाऊन शॉपिंग करू.
अगं काय बघा, आपल्या सगळ्या जणी आहे. आणि वैशाली बसलेली तिकडं, काय झाले काय माहिती तिला.
इकडं सगळ्यांचे फोटो काढायचं काम चालू झालं होतं.
बघा, छायाताईची मावशी तर काय डेंजरच बा, पवायलाच गेल्या त्या डायरेक्ट. ते बघा. ए, बाजूला होय ग, बाजूला होय.
तर इथं आम्ही एक रील्स पण बनवली बघा.
आता असं करा ना एकदा.
इकडं शॉपिंग चालू आहे आणि संगू आकाला घ्यायचा आहे इथं हा गजरा. तर बघा. केवढ्याला आहे ग?
गजऱ्याचं आहे.
केवढ्या केवढ्याला आहे? विचारलंच नाही.
चला तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, म्हणजे पुढले व्हिडिओ तुम्हाला भेटतील. तर चला भेटू आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि सगळ्यांना good night. Okay, bye bye.